राष्ट्रपती झाला तेव्हा त्याने शपथ घेतली, तर ते शपथ कोणाच्या हाताने घेतली ते सांगा. बरोबर आहे. भारताचा राष्ट्रपती झाला डॉक्टर राजेंद्र प्रसाद पहिला, पण त्याने शपथ घेतली की मी भारताचा राष्ट्रपती झाला, पण त्याला शपथ देणारा होता कोण? त्याले शपथ देणारा होता कोण? त्याचं नाव सांगतो. एक समोर काय म्हणतो, प्रथम राष्ट्रपतीने आणि शपथ कुणाच्या हाताने? शपथ कुणाच्या हाताने आणि घेतली बघा ती ताने, अहो कोणाच्या जी मताने? आणि होऊन एकत्र गोळा आणि मार्ग मिळे ते बघा सत्यावर. होऊन एकत्र गोळा मार्ग मिळे तो सत्यावर, मार्ग सत्यावर मिळाला. आहा, आणि साहेब साहेब त्या ठिकाणी तो राष्ट्रपती झाला. फक्त नावच सांग, बाकी काही नाही सांगत तुम्हाला, काही विचारत नाही. आणि राष्ट्रपती कोणाच्या शब्दाने झाला एवढंच सांगा, कारण आम्हालाही पटलं पाहिजे, मलाही मलाही समाधान होईल साहेब तुमच्याकडून, कारण भरपूर वर्षाची तुमची शायरी आहे. मी पहिलेच म्हटलं का मी अंदाज निघालो, नवीन शाहीर आहो, मार्केटात नाही ना फारकेटात नाही, टोपलीत नाही ना गंजात नाही ना कटुऱ्यात नाही, कायच्यातही नाही. पण ह्या योग या ठिकाणी भेटला, मी तुमचे भाग्य समजतो या गावकऱ्याचे. पण शायरी रीती रिवाजाना करायची आहे, ज्ञानाना करायची आहे, मार्गाना करायची आहे, लक्षात ठेवा शाहीर साहेब. होऊन एकत्र गोळा आणि मार्ग मिळे सत्यावर. शाहीर विचार करा थोडा. हो भाऊ कुठे गेला का? आणि शाहीर विचार करा थोडा, विचार करण्याचीच गोष्ट आहे. हा, आणि शाहीर विचार करा थोडा न कहा चक्र तिरंग्यावर, शाहीर विचार करा थोडा कहा चक्र तिरंग्यावर. शाहिरा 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 आणि शाहीर विचार करा थोडा आणि का चक्र तिरंग्यावर.
क्या बात है.
जेवढे काही विचारलं तेवढे तुमचं दिलं मी ना. ठेवलं का एखादं भाऊ? एखादं ठेवलं का याचं? म्हणे माय एकच नाही देणं झालं. हा, त्यांना एकच नाही दिलं तर एवढे मोठे विचारून राहिले तर याचं भेटल का? मला नाही वाटत. पण देईल देईल शाहीर साहेब, भरपूर वर्षाची ज्ञानाची हुशार आहेत, ज्ञानी म्हणताय. मी मगाशीच म्हटलं मी ज्ञानाने लहान आणि वयाने त्याच्यापेक्षा अर्ध नाही. माई वयस कोणती आहे? तीस पस्तीस वर्षाची, बत्तीस वर्षाचा पोरगा मी, काय माझ्यावर काहीच नाही. पण मला त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यायचा, शिकणार आहे. आणि म्हणून शेवटच्या कडव्यात काय म्हणतो ऐका. अरे यहाँ हर तरह के लोग आया है. ओहो, यहाँ हर तरह के लोग आए हैं, सुनने तेरी मेरी शायरी. यहाँ हर लोग आए हैं, सुनने तेरी मेरी शायरी. अरे एक तरफ है सुभान वाला और एक तरफ है नीला निशान वाला. एक तरफ है सुभान वाला तो एक तरफ है निशान वाला. देखेंगे तेरे सच्चाई का बोलबाला. अरे जब तक रहेगा तब तक पेल देंगे, क्योंकि ये शायर में से यहाँ खड़ा, शायर में से यहाँ खड़ा.
क्या बात है, वाह वाह.
ला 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 आ हा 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 ला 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 ला. अरे नाही कुणाचे बंधन, शुद्ध आहे अंतःकरण.
नाही कुणाचे बंधना शुद्ध आहे अंतःकरण.
अरे नाही कुणाचे बंधन, शुद्ध आहे अंतःकरण.
नाही कुणाचे बंधना शुद्ध आहे अंतःकरण.
अरे लागले कसे मन, नशिलाचे करून पालन.
लागल देव
कोणाचे बंधन नाही आहे, कारण सगळ्यांना समानतेचा हक्क दिलाय दिलाय ना शासनानं सगळ्यांना समानतेचा हक्क दिलाय, अधिकार दिलाय आपल्याला जीवन जगण्याचा. मग मांग्या माग कोणाच्या माग जीवन जगू का आपण? कोणाच्या माग माग जीवन जगू का? अरे नाही, आम्ही स्वतंत्र आहोत, मतदान आमचं स्वतःच आहे, योग्य वाटेल तिथे करा, पण भूताले केर वाटा नको. झालं का राव? हा ठीक आहे, धन्यवाद. हो जी ठीक आहे, काय हरकत. अहो कवी गोपीचंदा शाहीर उमेश गावे सिद्धांतावर, न शाहीर विचार करा थोडा, अहो शाहीर विचार करा थोडा, न कहा चक्र तिरंग्यावर. शाहीर विचार करा थोडा, कहा चक्र तिरंग्यावर. अरे बैल सिंह आणि घोडा, अरे बैल सिंह आणि घोडा आहे भारताच्या नाण्यावर. शाहीर विचार करा थोडा, काढा पटपट पटपट काढा, लवकर या येते. आणि शाहीर विचार करा थोडा, अहो शाहीर विचार करा थोडा, का चक्र विचार करा थोडा, विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. साहेब वेळ संपली का? हा, यानंतर आमचे मुकेश भाऊ येतील आणि आपल्या कार्यक्रम.